नमस्कार, Anjali Special चॅनलमध्ये मी अंजली सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग दाखवणार आहे, छाती 32. तर या ठिकाणी पूर्ण माप बघूया. या ठिकाणी कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग करण्यासाठी बघा मी पूर्ण उंची 13.5 आहे, छाती 32 आहे, पुढील गळा 6, मागील 9.5 आहे, बाही आवडीप्रमाणे. तर याची आता आपण पेपर कटिंग करूया. आता आपल्याला पहिले पूर्ण उंची घ्यायची. मग मागील उंची पूर्ण उंचीमध्ये आपण अर्धा इंच घेतो, पुढील उंचीमध्ये 1 इंच घेतो. या ठिकाणी मागील आणि पुढील पेपर कटिंग आपण एकत्र करणार आहे, त्यामुळे आपण 1 इंच घेतलेले आहे आणि नंतर मागच्या याच्यातून आपण अर्धा इंच कमी करणार. या ठिकाणी वरच्या साईडला आता आपण एक लाईन मारून घेऊया. त्यानंतर आपल्याला घ्यायची शोल्डर. शोल्डर या ठिकाणी बघा 9.5 आहे, तर मी 5 घेतलेली आहे. मागील गळा उंची 9.5 आहे, शोल्डर 5 इंच घेतली, मोंढा उंची 6 इंच घेतली. या ठिकाणी घडी घ्यायची आपल्याला छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच. तर या ठिकाणी 9.5ची घडी झाली. छाती 32चा चौथा भाग 8 घेतला, 1.5 इंच शिलाई मार्जिन. मग खालच्या साईडला आपण कमरेला 9.5ची घडी घेतली आणि साईडला लाईन मारून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला मागील मोंढ्याचा आकार पुढील मोंढ्याचा आकार देण्यासाठी या ठिकाणी का 0.75 इंच एक पॉइंट घ्यायचा आणि शोल्डरला जोडायचं. यामुळे काय होतं, मागील मोंढ्याचा आकार पुढील मोंढ्याचा आकार बरोबर येतो. मागील मोंढ्यासाठी अर्धा इंच घ्यायचे, पुढील मोंढ्यासाठी या ठिकाणावरून आतील पॉइंटपासून अर्धा इंच घ्यायचे आणि गोलाई द्यायची. मध्यावरून आपण जे लाईन मारलेली आहे तिथून मध्यावरून आपण अशी गोलाई देणार. त्याचबरोबर पुढील सुद्धा मोंढ्याचा आकार घेण्यासाठी अशी गोलाई देऊन घ्यायची. मागील पुढील मोंढ्याची जी गोलाई आहे त्यातील अंतर 0.75 इंच असलं पाहिजे. गळा रुंदी 2 इंच, पुढील गळा 6 इंच घेतला तर गळा रुंदी वरच्या साईडला शोल्डरला 2 इंच घेतली तर खालच्या साईडला आपण 2.5 ते 2.75, 3 इंच घेऊ शकतो. आणि याप्रमाणे या ठिकाणी बॉक्स तयार करून घ्यायचा. परत या ठिकाणी बघा गोलाई, आपण या ठिकाणी समोरील गळा कोणताही घेऊ शकतो, चौकोनी गळा घ्या, पंचकोनी घ्या, पान गळा घ्या, तर आपल्या आवडीप्रमाणे मी या ठिकाणी गोल घेतलेला आहे. खालच्या साईडनी क्रॉस पट्टीला बघा 3.5 इंच गळ्याच्या साईडला आणि मोंढ्याच्या साईडला 2.5 इंच घेतले. निम्म्यापर्यंत सरळ लाईन मारायची आणि क्रॉसमध्ये 3.5 जिथून घेतलं तिथून अशी क्रॉस पट्टीला आपण आकार देऊन घ्यायचा. आता कटोरीचा मध्य घ्यायचा. तर या ठिकाणी बघा 9.5ची घडी होती, त्याचा मध्य घेतला आणि वरती आपण 2.5 इंच लाईन मारायची. मोंढ्याच्या तिथून 2 इंच घ्यायचे, गळ्याच्या तिथून अर्धा ते 0.75 इंच घ्यायचे आणि हे तिन्ही पॉइंट असे जोडून घ्यायचे.
ही झाली आपल्या कटोरीची मूळ कटोरीचा आकार झाला. गळ्याच्या साईडला 1.25 इंच आपल्याला उतार द्यायचा, गळा उंची जास्त आहे. आता हा आपण पेपर कट करून घेऊया. जे कोणी नवीन आहेत आतापर्यंत आपल्या Anjali Special चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका की ही पेपर कटिंग कशी वाटली. नवीन असाल तर तुम्हाला खूप सोपी वाटणार आहे आणि तुम्हाला सहज नवीन शिकणाऱ्यांना सुद्धा ही पेपर कटिंग सहज कटिंग करता येईल एकदम सोप्या पद्धतीने. तर या ठिकाणी बघा आपण कटिंग करून घेतलेला आहे. आता मागचा भाग पुढचा भाग वेगळा करून घ्यायचा. आता हे मागील आपण गळा घेऊया आणि पूर्ण उंची घ्यायची. आता पूर्ण उंचीमधून आपल्याला फक्त अर्धा इंच कमी करायचे. मग मागील उंचीला आपण काय करतो, 13.5 आपली ब्लाऊजची उंची आहे, त्याच्यात अर्धा इंच जास्त घेतो शिलाई मार्जिनला. मग मागील पुढील पेपर कटिंग केली, त्यामुळे आपण काय केलं, अर्धा इंचची एक लाईन खालची मारली आणि त्यानंतर आपण कमरेच्या साईडला अर्धा इंच तिरकस घेतले. आता गळा रुंदी 2 इंच घ्यायची, मागील गळा उंची 9.5 आहे. तर या ठिकाणी बघा तुम्ही 3 2.75 या ठिकाणी खालची गळा रुंदी घ्या आणि अशी तिरकस लाईन मारून घ्या. यामुळे काय होतं, तुम्हाला गळा पाहिजे तसा मिळतो आणि वरच्या साईडला 2 इंच गळा रुंदी घेतलेली असल्यामुळे शोल्डरला आपला गळा ब्लाऊज उतरत नाहीये, गळा उंचीला जास्त असला तरी. आता मागील टक्स आपल्या गळा उंचीच्या खालीच आपला टक्स असला पाहिजे. मग काही ब्लाऊजची हा टक्स उंची कमी जास्त असू शकते, हे लक्षात घ्या. आता कट करताना बघा जे आपण तिरकस घेतलेला आहे ते सुद्धा भाग कट केला आणि आता हा गळा या ठिकाणी तुम्ही गळा पसरट सुद्धा घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. जर पसरट गळा घेतला तर आपण आता गळा या ठिकाणी शोल्डर 5 घेतलेली आहे, तर तुम्ही त्याच्यात आणखीन 0.25 इंच कमी घेऊ शकतात आणि गळा रुंदी 2 इंच ठेवायची. या ठिकाणी बघा पेपर हलल्यामुळे या ठिकाणी थोडीशी आपली शोल्डर जास्त होत होती तर ती मी कमी केली. आता आपल्याला हे बाकीचं कटिंग करून घ्यायचं आहे. तर क्रॉसपट्टी कट करून घ्यायची, त्याच्यानंतर आतील मोंड्याचा आकार कट करून घ्यायचा, हा गळा कट करून घ्यायचा.
कटोरी. आता ही आपली मूळ कटोरी आहे, तर ह्या मूळ कटोरीमध्ये आपल्याला वाढीव कटोरी करायची असते मूळ कटोरीपासून. या ठिकाणी बघा, मागील आणि पुढील भाग एकमेकांवरती ठेवून पुढील गळ्याचा आकार गळ्याच्या साईडला आपल्याला उतार द्यायचा आहे, तो कट करून घ्यायचा. ज्यावेळेस गळा उंची वाढते त्यावेळेस आपण गळ्याच्या साईडला उतार देतो, गळा उंची कमी असेल तेव्हा शोल्डरला उतार देतो. आता मूळ कटोरीपासून आपल्याला वाढीव कटोरी तयार करायची आहे, तर मूळ कटोरी आधी आखून घ्यायची. आपण कितीही पेपर कटिंग केलेली असेल, नवीन असेल किंवा जुनी असेल, तर आपल्याला मूळ कटोरी आधी आखून घेणं फार गरजेचं असतं, हे लक्षात घ्या. कधीही डायरेक्ट वाढवायची नाही, मग एक तर तुमच्या कटोरीचा आकार बदलेल किंवा तुमची कटोरी प्रमाणापेक्षा जास्त होईल किंवा कमी होईल, त्यामुळे आपल्याला अशी मूळ कटोरी आखून घेणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी बघा, ब्लाऊज उंची वाढल्यामुळे या ठिकाणचा भाग जास्त वाढलेला असतो, तर छाती 32 आहे, तर या ठिकाणी आपल्याला शिलाई मार्जिन सहित 4.5च आपल्याला हुकलुकच्या पट्टीच्या साईडला कटोरी घ्यायची आहे. या ठिकाणी अर्धा इंच आणि खालच्या साईडला 1 इंच घेतलं आणि हुकलुकच्या पट्टीच्या साईडला आपण 1.5 इंच वाढवलेले आहे, तर त्यालाच आता आपण ही गळ्यापासून अशी एक लाईन जोडून घेणार. त्यानंतर मोंढ्याच्या साईडचा भागला आपल्याला अशी आकार देऊन घ्यायचा आहे. आधी डॉट डॉटने द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला हे डार्क करायचं. डायरेक्ट डार्क करू नका, नवीन असाल तर प्रॅक्टिस करण्यासाठी तुम्हाला भरपूर पेपर कटिंग करावी लागणार आहे, हे लक्षात घ्या. आता या ठिकाणी बघा, 7.5 आपल्याला कटोरी पाहिजे, तर त्याच्यामध्ये घ्यायचा 3.75 वरती आणि खाली 1.5 इंच. आधी हे जोडून घ्यायचं. कटोरीचे खालचे जे तिन्ही पॉइंट आहेत ते जोडून घ्यायचे आणि त्यानंतर टक्स उंची, टक्स उंची ही 2.5 इंच घ्यायची, 2.5 इंचापेक्षा जास्त घेऊ नका. आणि टक्स अंतर दोन्ही साईडला 1.25 इंच घ्यायचे. जे आपण कटोरीमध्ये वाढवलेलं असतं ते आपण या ठिकाणी टक्स अंतर घेऊन आपली बरोबर कटोरीत घेतो. या ठिकाणी आपण कुठेही वाढवलेलं नाहीये, तर तुम्ही या पद्धतीने जर पेपर कटिंग केली, कटोरी वाढवली तर तुम्हाला कटोरी ब्लाऊज व्यवस्थित बसेल, पेपर कटिंग परफेक्ट होणार आहे, कुठेही तुम्हाला अडचण येणार नाही, शोल्डरला उतरणार नाही, मोंढ्यामध्ये चुन्या येणार नाहीत, अंगामध्ये तुमचा ब्लाऊज व्यवस्थित एकदम बसेल. फक्त तुम्ही ब्लाऊज शिवल्यानंतर फिटिंग व्यवस्थित करायला पाहिजे. फिटिंग जर तुमची परफेक्ट असेल तर तुम्ही ब्लाऊज खूप छान शिवला, फिटिंग नाही केली तर तुमचा काहीच उपयोग नाही, पेपर कटिंग कितीही छान असो. ही आपली कटोरी तयार झालेली आहे. आता आपल्याला बाहीचं माप टाकायचं आहे. तर बाही उंची या ठिकाणी बघा, बाही उंची आपण 7 घेतलेली आहे.
तर तुम्ही या ठिकाणी मी तुम्हाला हे खालचं सांगते, 1.5 इंच आपल्याला बिना अस्तरच्या बाहीला 1.5 इंच घ्यायचं, अस्तरच्या बाहीला आपल्याला अर्धा इंच आपण बाही उंचीमध्ये मिक्स करतो. तर आता आपण मी या ठिकाणी 7 इंच घेतली होती, आता बाही घडी 8 इंच, तर आपली बाही उंची या ठिकाणी किती झालेली आहे बघा, 5.5 झाली, त्याच्यातून आपण 1.5 इंच वजा केलेले आहे. तर हे तुम्हाला सांगणं गरजेचं होतं म्हणून मी बाही उंचीला 7 इंचाचा पेपर घेतला होता. त्यानंतर खोली बघा या ठिकाणी ओपन बाजूला 3 इंच घेतली, आतल्या साईडला 1.5 इंच घेतले, वरच्या साईडला शोल्डरला 1.25 इंच ठेवले आणि राहिलेल्या भागाचा मध्य घेऊन बॉक्स तयार करून घ्यायचा. त्यानंतर या 1.5 इंचापासून आपल्याला मागील मुंड्याचा आकार द्यायचा आणि वरच्या साईडला बघा जिथं मी पॉइंट घेतलेला आहे ते तिथं बरोबर सरळमध्ये आलं पाहिजे आणि आतील मुंड्याचा सुद्धा आकार तिथं जाऊन मिळाला पाहिजे. यामुळे काय होतं, तुमची बाही व्यवस्थित बसते, कुठेही खेचली जात नाही. आतमध्ये आता बाहीला खालच्या दंड घेराला अर्धा ते पाऊण इंच आतमध्ये घ्यायचे आणि हे बघा वाढीव जे आपण 1.5 इंच घेतले ते तिरकस घेतले. ज्यावेळेस आपण आतल्या साईडला बाही दुमडू त्यावेळेस ती बरोबर बसते, त्यामुळे आपण या ठिकाणी तिरकस घेतलेला आहे. कटिंग सुद्धा तशी तिरकस करायची. 1.5 इंचावर मागील आणि पुढील जो बाहीचा भाग आहे तो सेम आला पाहिजे. आता मागील मुंड्याचा आकार कट करून घेतो. त्यानंतर आपल्याला पुढील मुंड्याचा आकार हा कट करून घ्यायचा. तर तो कुठून आपण शोल्डरच्या तिथून 1.25 इंच सोडून आपण या ठिकाणी हा कट करून घेतो. तर हा कट केलेला आहे तर त्या दोन्हीमधील अंतर 0.75 इंच असलं पाहिजे, ही काळजी घ्यायची. आता ही बाही दुमडल्यानंतर आपली बाही उंची अशी होते आणि हा आपला पेपर दुमडलेला. अशा पद्धतीने आपण आणि खालच्या साईडला आणखीन एक सांगायचं म्हणजे या ठिकाणी गोलाई देणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुमची बाही उंची 5 इंचाच्या पुढे असेल तर त्यावेळेस आपल्याला खालच्या साईडला बाहीला गोलाई द्यावी लागते. दंड घेराला म्हणजे आपण असं उतर तिरकस बाहीचा येत नाही. फिटिंग जरी व्यवस्थित केली तर काही बाहींना असं तिरकस दिसतं तर ते दिसत नाही, म्हणून खालच्या साईडला आपण गोलाई दिली. आता आपण ही पूर्ण केलेली 32 छातीची कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग बघूया. तर या ठिकाणी बघा बाही, मागचा भाग, पुढचा भाग. पुढच्या भागामध्ये बघा कटोरी आणि साईडचा भाग आहे, तर कटोरी त्या भागापेक्षा 1 इंच ते 1.25 इंच मोठी असली पाहिजे, मग त्यावेळेस आपली कटोरी बरोबर परफेक्ट आली. तर अशा पद्धतीने तुम्ही पेपर कटिंग करून बघा, तुमची पेपर कटिंग कुठेही चुकणार नाही. आणि कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा.